Gadchiroli जिल्ह्यात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र हा उपक्रम अंतर्गत एक कोटी वृक्ष लागवडची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. जुलै बावीस पासून एक पंधरवडा इथे आपण चाळीस लाख वृक्ष लागवडची सुरुवात आपण करणार. याच्यामध्ये जवळजवळ पन्नास डिपार्टमेंट्स Gadchiroli जिल्ह्याचे आणि पंधरा हजार आपले कर्मचारी आणि अधिकारी ते सहभाग घेतील. याच्यामध्ये वेगवेगळे विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट, सोशल फॉरेस्ट्री, जिल्हा परिषद, नगरपंचायत, रेशीम विभाग अशा पन्नास डिपार्टमेंट्स याच्यामध्ये सहभाग घेणार आणि फक्त वृक्ष लागवड नाही, वृक्ष जतन करण्याकरिता पण कर्मचारी यांना आपण जबाबदारी आपण देतोय. माझं आव्हान राहणार की जे जे आपले विद्यार्थी आहे, सर्व नागरिक, सर्व संस्था आहे, त्यांनी पण याच्यामध्ये सहभाग घ्यावं, जेणेकरून हे पूर्ण जे आपलं वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे हे यशस्वी होणार.